नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्व? तर आज धुलिवंदन, धुलिवंदनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कारण आता बरेच जण म्हणतात की बुरा मत मानो, होली आहे आणि रंग उडवतात. खरं तर होळी कालच झाली, आज आहे तो धुलिवंदन. कारण आज धुरडे खेळतात, रंग उडवतात, आज धुलिवंदन आहे. पण आता ज्याची त्याची मनाची पद्धत एक वेगळीच आहे. तर बघा, एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे आज तुम्हाला शेअर करणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय, आम्ही जे केलं हे योग्य आहे की अयोग्य आहे, हे तुम्ही पण सांगू शकता. कारण प्रत्येकाला सांगण्याची गरज आहे काही गोष्टी. तर आता तुम्हाला सांगायचं तात्पर्य एकच. तर आता बघा की रानामध्ये तर आपलं जास्त येणं होत नाही, तरी बघा हे मकाचं पीक आहे. तर ही 1 एकर पूर्ण मका होती आणि ह्याच्या पलीकडे जवळपास 0.75 एकर आपला ऊस होता. तर गेल्या वर्षी ही हिरवं होतं सगळं आणि या पण वर्षी आपल्या देवाच्या कृपेने सगळं एकदम मस्त आहे, एकदम पूर्ण हिरवं आहे सगळं. तर झालं काही 3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तुम्हाला सांगते. तर आता बरेच जण काय, जर मालाला कमी कमी पाणी पडलं तर लगेच बोरवरती बोर, बोरवरती बोर घेत राहतात, कायम पाण्यावरती विश्वास ठेवतात. अहो, कोणाला कोणाचं कळतं? ज्याला घरातले भांडणं मिटवता येत नाही, घरामध्ये जे मार खातात त्यांना काय पाणी बघता येतं? कोणावरतीही विश्वास ठेवतो आहे शेतकरी, जरासा थोडा पागल आहे. तर सांगायचं तात्पर्य एकच तुम्हाला की 3 वर्षापूर्वी आम्ही पण स्वतःने पानडी आणला, बोर घेतलं आणि ते मशीन बघा, मशीनद्वारे ती जमिनीमध्ये पाणी बघतात, तेही आणलेले होते. ज्याने ज्याने बोर जिथं पाहिला ना, तर अगोदर पानाडीचा हाती आम्ही बोर घेतला, तोही फेल गेला. त्याच्यानंतर मग आम्ही त्या मशीनने पाणी बघितलं, 7-8 हजार रुपये त्यांनी घेतले आपल्याकडनं. तर त्यांच्याकडून आपण पाणी पाहिलं, तोही बोर फेल गेला. आता काय होणार, निराश झालो पूर्णपणे. कारण त्यांनी आपल्याला 350 ते 400 फुटावरती पाणी सांगितलं, आपण 450 फूट बोर घेतला. जवळपास फक्त बोरलाच, आपल्या बोरलाच निव्वळ 48,000 रुपये 3 वर्षापूर्वी नुसत्या बोरला गेले. एवढं मन निराश झालं. पण त्या मनामध्ये एक गोष्ट होती, एक खंत होती की आता काहीतरी करायचं, याचा बदला घ्यायचा. कारण आज आपण फसलोय, आपल्याकडे काहीतरी इन्कम आहे पण आपण फसलोय, आपल्याला काही वाटत नाही. पण आज असे किती भरपूर शेतकरी ज्यांना थोडीशी पाण्याची जर गरज लागली तर ते बोर घेतात, पाण्याने बघतात, समज एक पटकन विश्वास ठेवून जातात. अशांचं एखाद्याचं वाटोळं होईल. त्यापेक्षा ना आता आपण काहीतरी सावधगिरी म्हणजे बाळगायला पाहिजे. म्हणून एक आम्ही गोष्ट केली, ज्या मशीनद्वारे आम्ही जर बोर पाहिलेला होता ना, तर त्यांना आम्ही सांगितलं की रात्री आपण बोर घेतला, त्यांना खूप छान पाणी लागलं बरं का, तर तुम्ही काय करा, परत या, आपल्या नातेवाईकांना बोर म्हणजे बोर घ्यायचा आहे, त्यांना पण पाणी बघायचं आहे, असं त्यांनी एक सांगितलं. आपण ते पाणी बघण्यासाठी आले. ज्यावेळेस ते आले ना, तर त्यावेळेस 1 लिटरची बाटली होती, पेट्रोल काढलं गाडीमधून आणि त्यांच्या गाडीवर ओतलं आणि काडीच पेटी घेऊन, एक माचीस बॉक्स घेऊन ना उभे राहिले माणसं. त्यांनी सांगितलं की भाऊ, एकतर तुझं ते काय जे मशीन होतं ना ते आमच्या हवाले कर. त्याने तेही दिलं. त्याला सांगितलं की आमचे एवढे बोरला पैसे गेलेत ना, ते सगळे तू आता रिटर्न कर. तेव्हा तो बोलला की बोरचे तर पैसे मी रिटर्न करू शकत नाही, पण एक काम करा की तुम्ही कोणाकडूनही बोर बघा, त्याचे जेवढे पैसे होतील ना ते सगळे मी देईल म्हणून.
चला बरं ठीक आहे म्हटलं, कारण आता ऐकावं लागतं कुठंतरी काही गोष्टी. पण त्याला ही अद्दल घडली घडावी असं काहीतरी करायचं होतं आपल्याला आणि ते केलं. शेवटी मग त्याला सांगितलं की चल आपल्याला बोर घ्यायचा आहे, तुझा तो नंबर वगैरे दे, नाही तर तुला काय जेवढे बोर लांबचे पैसे गेले तेवढे तू रिटर्न कर, कारण तुझं मशीन तू जर एवढं पूर्ण खात्री जर त्याची देत होता तर हे असं झालं कसं काय, म्हणून आपण त्यांना सांगितलं. त्याच्याच माध्यमातून ना मग आपण त्याच दिवशी गाडी बोलली, त्यांना आपण तिथेच ठेवलं. स्वतःच्या अंदाजे मुलाला सांगितलं आणि स्वतःच्या अंदाजाने एक पॉईंट दिला मुलानं आणि त्या पॉईंटवरती गाडी बोलवली रात्री. त्या बोरला आज एवढं पाणी आहे, तर आपलं ते बर्डी रान आहे, तर त्या राणी जिथं लोकांना एक भांडभर पाण्याची पिण्याची पंचायत राहते तिथं आपलं 1.5 ते 2 एकर सध्या हिरवा आहे. म्हणजे सध्या गहू आहे, भुईमुग आहे आणि ऊस पण आहे, बटाटे आहेत. असं 2 एकर जवळपास आपलं सध्या तिथं भरणं आहे. जिथं लोकांना प्यायला पाणी नाही तिथं आज आपलं तेवढं भागतंय. मला एकच गोष्ट सांगा, ज्या पाण्यावरती तुम्ही विश्वास ठेवताय ते खरंच विश्वास असतात का? आता हे जे पीक आहे मकाचं, तर हे पीक पहिल्यांदा इथं खूप पाणी होतं, हा भाग वेगळा आहे, जे मी तुम्हाला सांगितलं ना तिकडचं वेगळं आहे. तर इथं ना हे जेवढं मक्याचं पीक आहे ना हे 1 एकर आहे आणि याच्यानंतर ऊस पण आहे पलीकडे. तर जेव्हा आपण ही मका पेरली त्यावेळेस खूप पाणी होतं, पण आता सगळीकडे पूर्ण उन्हाळा झाला आहे बघा, सगळीकडे झाडं पानं पाला पाचोळं दिसतोय. आता सगळीकडेच उन्हाळा झाला आहे, पाणी पण गेले, आता वारं सुटायला लागला, वाळवटी फिरायला लागलाय, त्यामुळे आता पाणी पण जवळपास बरेचसे गेलेत. तर आता आपण इथं जे हे पीक केलं होतं त्यावेळेस खूप पाणी होतं, 2 ते 3 दिवसामध्ये एवढं पूर्ण चक्कर यायचा पाण्याचा, पण आता तो येत नाही. त्याचं कारण म्हणजे आता पाणी पटकन उपसते, पाणी नाही राहिले जमिनीमध्ये. आणि जे बोरचं पाणी असतं जो कंटिन्यू चालतो ना तो सुद्धा म्हणजे की लांबणीचं बिजणं असल्यामुळे तो हे वाटणीच पाणी जिरतं. पण जे आपलं आहे, जे देवाने दिलं आहे ते खूप छान आहे, कारण नशिबाने लोकांना प्यायला पाणी नाही, आज आपलं एवढं भरणं आहे म्हणजे खूप छान आहे. देवाची खूप मोठी आपल्या डोक्यावरती हात आहे देवाचा म्हणायचा. तर सर्वांना एकच गोष्ट सांगते बरं का पुन्हा एकदा, हे ज्या पानाडी वगैरे असतात ना हे काही खरं नसतं. आपल्या स्वतःच्या मनाने हे करा. जिथं तुम्हाला ते याचं सौंदडीचं झाड असतं बघा, सौंदडीच्या झाडावरती तुम्ही जर तिथं बोर मारला त्याला पण पाणी लागेल. जिथं एका जर बांधावरती कुठेतरी बघा जी पांढऱ्या फुलाची रुई असते तर त्या रुईच्या जो बांधावरती 3 जर सलग असेल तर मधल्या रुईपाशी तुम्ही बोर मारा, नक्कीच पाणी लागेल. म्हणजे ते एक असतं की जे पाण्याचे सळ असतात त्या सळावरती बरोबर रुईटीचं झाड उगतं किंवा त्या सौंदडीचं झाड उगतं. तुम्ही जर तसा बोर मारा ना नक्कीच तुम्हाला पाणी लागेल. पण जर भोंदू जे पानडी आहेत हे स्वतः दिवसभर लोकांकडून पैसे जमा करतात आणि संध्याकाळी घरच्यांचा विचार न करता दारू पिऊन तिकडेच पाडतात, अशा पानाड्यांवरती बिलकुलही विश्वास ठेवू नका. कारण आता जवळपास 80 ते 85% पानाडी हे असेच आहेत. किती पानाड्यांच्या गळ्यामध्ये तुम्हाला आतापर्यंत तुळशीच्या माळा दिसल्या की ते नाही ते दारू नाही पीत, काहीच नाही, ते एकदम निर्व्यसनी आहेत. असे आहेत का कोणी? प्रत्येकजण काही ना काहीतरी स्वतःसाठी एक पर्याय शोधतं आणि निघतं. पण अरे त्याच्यामुळे गरिबांचे घरं बसतात, गरिबांचे वाटोळे होतात. प्रत्येकालाच नसतं माहिती का काय चांगलं काय वाईट, प्रत्येक गोष्टी सगळ्यांनाच माहिती नसतात. त्यामुळं ना शेतकऱ्यांनी पण लोकांवरती विश्वास ठेवू नये. आणि मला सगळ्यांना एक लाखमोलाचं सांगणं आहे की ज्यांना पिण्याची पाण्याची पंचायत असेल ना ह्यांनीच बोर घेतला पाहिजे, अन्यथा माल जळून चालेल म्हणून बोर घ्यायचा असं बिलकुल तुम्ही करू नका. कारण एवढी जर तुम्हाला आशा असेल ना कधीच पाणी लागू शकत नाही. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की पावसाळ्यात जर बोर घेतला तर त्याला कुठं पण पाणी लागतं, पण उन्हाळ्यात जर बोर घेतला आणि त्याला जर पाणी लागलं तर ते खरं पाणी म्हणायचं. कशाचं पाणी खरं आणि कशाचं खोटं? तुम्ही जिथं घेताय तिथं घेताय, तुम्हाला जेवढे दिवस पाणी आहे तेवढे दिवस तुम्हाला जाणारच आहे. बोरच्या पाण्यापेक्षा तुम्ही जर 3 बोरला जेवढे पैसे घातले त्यामध्ये जर एक विहीर खांदली तर त्याला कसं का पाणी लागेल, थोडंफार पिण्याचं कधीतरी भागेल. जे करून विहिरीचं पाणी राहतं ते करून बोरचं पाणी राहत नाही. त्यामुळं कधी जर ठरलं ना तर एकतर पानाडी नाही, स्वतःच्या मनाने घ्या, अंदाजाने घ्या, कारण पानाडी वगैरे काही खऱ्या गोष्टी नाहीत. आपण अनुभवलं म्हणून जगाला सांगतोय आणि जगाला सांगतच नाही. कारण आज जे मशीनवाले पण बोर आहेत ना, म्हणतात की नाही पूर्णपणे खात्रीने आपल्याला ते सांगतात, त्यांचाही भरोसा नाही. कारण त्यांचे पण जे बोर आहेत ते जवळपास 80% फेल जातात आणि 20% पाणी तर हे आपल्या अंदाजे घेतल्यावरती पण लागतंय. उघडच ते आपल्या गरीबाला शाळा शिकवायला निघतात आणि लोक त्याच्यामध्येच त्यांच्या फंद्यामध्ये अडकवतात. असं बिलकुल तुम्ही करू नका. कारण हे जे पीक आहे आता हे जळून चाललंय म्हणून याला एक बोर घ्यायचा, बोरला 40 ते 50 हजार रुपये खर्च करायचा, नाही बोर झाला नाही पाणी लागलं म्हणजे परत घ्यायचा, परत 20-30 हजार घालायचे, म्हणजे 70-80 हजार रुपये असे जातात. ते पीक किती पैशाचं होणार आहे, त्यापेक्षा ते पीक सोडून दिलेलंच बरं असतं. त्यामुळे सर्वांना एकच हा कळकळीची विनंती आहे की पानडी वगैरे यांच्यावरती विश्वास ठेवू नका, कारण हे काही खऱ्या गोष्टी नसतात. कारण जे मी अनुभवलं हे तुम्हाला सांगते. कारण जर त्यांचं जर सत्यता असती त्यांच्यामध्ये, त्यांचं जर काही खोटंच नसतं तर त्यांनी आपल्याला दुसरा बोर घेऊन दिलाच नसता. कारण त्यांनी आपल्याला फसवला, मग ते आपण सिद्ध केलं म्हणून त्यांनी आपल्याला दुसरा बोर घ्यायला सांगितला आणि ते बोरचे पूर्ण पैसे त्यांनी दिले. तर प्रत्येक जणाला असंच केलं पाहिजे. जर तुम्हाला विश्वास असेल ना पाण्यावरती तर काही करा की स्वतः जे पानाडे आहेत ना तर त्यांना तुमचा बोर होईपर्यंत तिथंच बसून ठेवा. अरे बोर होईपर्यंत आला आणि एखाद्याला पाणी लागायचं नाही दिसलं का तर ते बाथरूमचं नाटक करून पळून जाते, तिथपर्यंत पण पानाडी चालाक असतात. त्यामुळं ज्यांनाही कोणाला घ्यायचं जर असतील ना तर अशा काही गोष्टी करा की त्याच्या बदल्यात तुम्हाला काहीतरी मिळेल म्हणून. कारण आम्ही केलं ते म्हणजे जगाला परत घडू नये म्हणून. मग तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही ठरवू शकता. तर बघा तुम्हाला सगळ्यांना शेतकरी, कारण जे माझे सबस्क्रायबर आहेत 90% शेतकरी आहे, म्हणून आज हा मी एक तुम्हाला सल्ला दिला आहे. बाकी तुमची मर्जी, तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही ठरवा.